मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत।
नमस्कार आजी आजोबा, आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अ, चुनाव की पाठशाला या कार्यक्रमांतर्गत आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि येत्या सव्वीस एप्रिलला लोक लोकसभा अ, चे आपले मतदान होणार आहे, तर आपण सर्वजण अ, नक्कीच मतदान कराल अशी मला अपेक्षा आहे. आजी, तुम्ही मतदान करायला जाल का?
आणि माझ्या पायाचा खूप त्रास आहे.
हो का? त्यामुळे तुम्ही मतदान करणे करायला जाणार नाही. आजी तुम्ही?
माझ्यावर पायाचा खूप त्रास आहे, मी जाऊ शकत नाही.
हो का? तुम्ही आजी? त्याच्यामुळे तुम्ही जाणार नाही मतदान करायला. तुम्ही?
मला थकवा आला तरी मी मतदान करणार आहे असं.
हो का? बरं. आपण आजोबा?
हा, मला माहीत आहे, पंच्याऐंशी वर्षाच्या वरील लोकांसाठी गव्हर्नमेंटने व्यवस्था केलेली आहे. त्यांना घरपोच निवडणूक म्हणजे आपल्या चिन्हावर मतं मारता येईल. आणि ते मी स्वतः मात्र माझी तब्येत चांगली असल्यामुळं स्वतः बूथवर आपल्या याच्यावर येऊन बूथवर येऊन मतदान करतो.
नक्की, धन्यवाद अप्पाजी. बघा, तुम्ही सर्वांना हा मोलाचा संदेश आपल्या अप्पाजीने दिला आहे. काय सांगितलं आहे की यावर्षी निवडणूक विभागाने पंच्याऐंशी वयाच्या वरचे जेवढे मतदार आहेत त्यांना अशी सुविधा दिली की तुम्हाला बूथवर जाण्याची काही गरज नाही मतदान करायला, तुम्हाला घरपोच अशी सुविधा मतदान करण्याची भेटणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वजण मतदान नक्की करणार ना?
हो.
नक्की करणार. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
एक एका मताने बनते पडते सरकार, म्हणून तुम्ही तुमचे मत करू नका बेकार.
मी नक्की मतदान करणार आणि लोकशाहीला बळकट करणार.
भारत के मतदाता है, देश हमारी शान है.
आज आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभा येथे चुनाव की पाठशाळा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपल्या येत्या सव्वीस एप्रिलला लोकसभा निवडणूक होत आहे, तर त्याकरिता आपल्याला गावामध्ये जनजागृती सुद्धा करायची आहे. त्यांच्या घरापर्यंत सुद्धा जाऊन म्हणजे मतदान करता येणार आहे, त्यांना सुद्धा मतदान करता येणार आहे, त्यांच्या घरापर्यंत सोय अशी केलेली आहे. म्हणून आपल्याला या गावामध्ये जनजागृती करून सगळ्यांना सांगायचं आहे की सगळ्यांनी मतदान करा, कारण की तुम्हाला माहीत आहे एक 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 मतदान सुद्धा किती महत्त्वाचं आहे आपल्याला, खूप मोलाचं आहे. त्याच्यामुळं सर्वांनी मतदान करा, अशा प्रकारची जनजागृती करायची आपल्याला. आपला मतदान करणे हा हक्कच नसून कर्तव्य सुद्धा आहे असं.
भारतात लोकशाही आहे आणि या लोकशाहीकरता, लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य. वर्षांनी आपल्या इथे निवडणूक होत असते, ते मग ग्रामपंचायतची असो, पंचायत समितीची असो, जिल्हा परिषद असो की आमदारकीची असो की खासदारकीची, दर पाच वर्षांनी ही निवडणूक होत असल्यामुळे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की जे नेते निवडून आपण देतो ते चांगले असायला पाहिजे, त्यांच्याकडून आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे, आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. याकरिता आपण सर्वांनी जागृत होऊन आपल्या घरातील, आपापल्या घरातील सर्व जेवढे जेवढे लोक असतील, आजूबाजूचे लोक असतील, त्यांना मतदानासाठी पाठ-, पाठवण्याची जबाबदारी आपली आहे. आणि त्यांना जागृत करून सांगायचं का हा तुमचा हक्क आहे, हा या हक्काबद्दल त्यांना अतिशय जाणीव असणं आवश्यक आहे. तर या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे आणि आपलं मत नोंदवलं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
आम्ही मतदान करणार.
आम्ही मतदान करणार.